आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आपत्कालीन शोध बचाव पथकाचे प्रशिक्षण आणि सराव. आता कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीशी दोन हात करण्यासाठी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक नवनवीन ॲक्टिव्हिटीसह अपडेटसह स्वयंसेवक सज्ज झाले. अलीकडेच त्यांना या पथकाचे 5 दिवसीय प्रशिक्षण व सराव पिंजर परिसरात पार पडले. मानवसेवा सामाजिक विकास कार्य व आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन पिंजर, जिल्हा अकोला हे गेली 25 वर्ष अकोला जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात आपत्ती व्यवस्थापनासह शोध व बचाव कार्य तसेच आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण आणि जनजागृतीसह जीवनरक्षक सेवा, रुग्णसेवा, रस्ते अपघात सेवा, प्राणी सेवा, सामाजिक सेवांसह इतरही समाजोपयोगी सेवा निस्वार्थपणे करत आहेत. आतापर्यंत उत्तराखंड, माळीण, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर इथं सहभागी होऊन शोध व बचाव कार्य केले. तसेच रस्ते अपघातामधून 6918 नागरिकांना जीवदान दिले, तर 3629 मृतदेह शोधून बाहेर काढले. याच निमित्ताने 25 वर्षाची यशस्वी सेवापूर्ती पूर्ण झाल्याचं औचित्य साधून 30 जून ते 5 जुलैपर्यंत काटेपूर्णा धरण आणि श्रीक्षेत्र वाघागड इथं 2 दिवसीय आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण, 3 दिवस सराव कवायतीचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आपत्ती व्यवस्थापनातील नवीन अपडेट, स्विमिंग मेथड, रंगीत तालीम तसेच आपत्ती व्यवस्थापन स्वयंसेवक संमेलन, आपत्ती व्यवस्थापन निवारणासंबंधित शोध व बचाव साहित्य गॅलरी प्रदर्शनीत शोध व बचाव साहित्यांची ओळख, हाताळण्याची पद्धती, मानवनिर्मित नैसर्गिक आपत्कालीन परिस्थितीत निर्माण होणाऱ्या घटनांशी तसेच पूर परिस्थितीशी निर्माण झाल्यास त्यावर शोध व बचाव मोहीम राबवण्याची पद्धती, रोप क्लाइम्बिंग, बिल्डिंग डेमो, धरणात स्विमिंग मेथड, पुरात वाहून जाणाऱ्या व पाण्यात बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवण्याच्या पद्धतीसंबंधी कवायती धरणात करून दाखवल्या. या 5 दिवसीय समारोहाचे उद्घाटन 30 जून रोजी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय प्रतिनिधी गोपाल मुकुंदे, पाटबंधारे विभाग शाखा अभियंते इंगोले पाठक तसेच पत्रकार मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. 1 जुलै रोजी तहसीलदार राज वजिरे, उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव, पुरवठा अधिकारी गुप्ता यांच्या उपस्थितीत काटेपूर्णा धरण पूर परिस्थितीत उद्भवणाऱ्या सराव कवायती करून दाखवण्यात आल्या. या 5 दिवसांच्या कालावधीत ISO कार्यप्रणालीनुसार प्रशिक्षण देण्यात आले. 5 दिवसीय सरावात संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे स्वयंसेवक पिंजर, पिंपळगाव, चांभारे, मूर्तिजापूर, मंगरुळपीर, आगर, महान, अकोला इथून मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या सर्व प्रशिक्षण व कवायती पथक प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.